नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आज आपण पोलीस भरती संपूर्ण प्रश्नपत्रिका संच या पुस्तकाचा आढावा घेणार आहोत. हे पुस्तक पोलीस भरती परीक्षा भरतीच्या तयारीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही पोलीस भरती परीक्षा देण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. या पुस्तकात 9200हून अधिक प्रश्नांचा समावेश आहे. सर्व प्रश्न पोलीस भरतीच्या फायनल की नुसार मांडलेले आहेत. शिपाई, SRPF, लोहमार्ग, कारागृह, वाहन चालक, बँड्समन यांच्यासाठी विभागनुसार मांडणी केलेली आहे. प्रत्येक विभागासाठी स्वतंत्र प्रश्नसंच आणि विश्लेषण दिले आहे. 2024 मधील प्रश्नांचा समावेश या पुस्तकात केलेला आहे. 2024 मध्ये झालेल्या सर्व पोलीस भरती प्रश्नपत्रिका यात समाविष्ट आहे. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण आणि सरावासाठी उपयुक्त प्रश्न या पुस्तकात दिलेले आहे. प्रश्नांची मांडणी अंतिम उत्तर तालिकेनुसार म्हणजेच फायनल की नुसार करण्यात आली आहे, ज्यामुळे अचूक आणि विश्वसनीय आहे. प्रश्नसंच आणि सराव प्रकरणानुसार मांडणी आणि सोडवण्याची सराव प्रश्नसंच उपलब्ध आहे. परीक्षेतील वेळ व्यवस्थापनासाठी उपयुक्त तांत्रिक सल्ला दिलेला आहे. शिपाई, SRPF, लोहमार्ग पोलीस, कारागृह पोलीस, वाहन चालक यांसाठी हे पुस्तक अत्यंत उपयुक्त आहे. स्वतंत्र अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रभावी मार्गदर्शन ठरेल हे पुस्तक. पोलीस भरतीसाठी आवश्यक असलेली संपूर्ण माहिती एकाच पुस्तकात दिलेली आहे. हे पुस्तक तुम्हाला सुरेश बारगळ यांनी लिहिलेले आहे आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनाच्या दुकानामध्ये तसेच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथेही उपलब्ध होईल. मित्रांनो, पोलीस भरती संपूर्ण मार्ग प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक तुमच्यासाठी पोलीस भरती परीक्षेत यश मिळवण्यासाठी निश्चितच मदत करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच पुस्तकांच्या आढाव्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.